नमस्कार. कथा या चॅनलवरती आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. हिरण्यगर्भ एक कादंबरी, कथा ब्रह्मांड नायकाची श्री स्वामी समर्थांची. मागील 59 भाग आपण श्री स्वामी समर्थांचे चरित्र ऐकत आहोत. आपल्या सर्वांना हे चरित्र ऐकण्यास कसे वाटते ते मला कमेंट्समधून नक्की सांगा. आपल्या सर्वांपैकी अनेक जण असे लेखक असतील, अनेकांकडे उत्तम कथा असतील. त्या कथा मला माझ्या ईमेल ॲड्रेसवरती आपण जर पाठवल्यात तर माझ्या चॅनेलवरून त्यांना प्रसिद्धी दिली जाईल. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा Email address दिलेला आहे. आपल्याला जर या कथा ऐकण्यास आवडत असतील तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भविष्यामध्ये अशा अनेक चांगल्या चांगल्या कथा आपणास ऐकण्यास मिळणार आहेत. भाग 60वा. इसवी सन 1877 चालू होते. अक्कलकोटात श्री स्वामी समर्थांच्या दर्शनास येणाऱ्या लोकांची गर्दी दिवसेंदिवस वाढतच होती. चोळप्पा व सुंदराबाईस श्री स्वामी समर्थांपासून सरकारी हुकुमाने दूर केल्याने यात्रेंचा सुटकेचा निश्वास टाकला होता. चोळप्पा व सुंदराबाईसही आता सामान्यांप्रमाणे स्वामींचे दर्शनास यावे लागे. तरीही या अंतरंगींच्या लीला सहचरांवर श्री स्वामी समर्थांचे प्रेम कधी कमी झाले नाही. श्री स्वामी समर्थ अक्कलकोटात येऊन 2 दशकांपेक्षाही जास्ती काळ लोटून गेला होता. श्री स्वामींच्या वास्तव्याने अक्कलकोट नगरीचे स्वरूपच बदलून गेले होते. चोळप्पांची श्री स्वामींवर अतीव निष्ठा होती. किंबहुना निव्वळ चोळप्पांसाठीच श्री स्वामींनी अक्कलकोटी येणे केले होते. चोळप्पांच्या मनात सतत येई की स्वामी समर्थांचे सान्निध्य आपणाजवळ कायम असावे. श्री स्वामी सुतांच्या देहपतनानंतर बरेच वेळा स्वामींनी बोलून सुचवले होते की त्यांचा भूतलावरील प्रवास आता थोडाच उरला आहे. चोळप्पाने मनाशी काही ठरवून आपल्या बुधवार पेठेतील राहत्या घरी जमीन खणून एक गुफा बनवण्यास सुरुवात केली. त्या एकनिष्ठ भक्तीची एकच इच्छा होती की श्री स्वामी समर्थांनी समाधी घेतल्यास त्यांचे चिरविश्रांतीचे स्थान आपल्याच घरी व्हावे. अंतर्यामी श्री स्वामी समर्थांना याची पूर्ण कल्पना होती. चोळप्पा स्वतः गुफा बनवण्यासाठी खोदकामात दंग असायचा. एके दिवशी श्री स्वामी समर्थ फिरत फिरत चोळप्पांच्या बुधवार पेठेतील घरात आले. चोळप्पांचे लक्ष नव्हते. जमीन खोदकामात मग्न असलेल्या चोळप्पास श्री स्वामींनी विचारले, चोळ्या, काय रे, काय करतो आहेस? योगीराज श्री स्वामींना बघून प्रथम चोळप्पा चमकला, परंतु काय उत्तर द्यावे हेही त्याला सुचेना. श्री स्वामी समर्थांशी खोटे कसे बोलावे? श्री स्वामी मिश्किलपणे हसून म्हणाले, चोळ्या, लक्षात ठेव, आधी तुला यात घालीन आणि नंतरच मी जाईन बरं. चोळप्पा खजील होऊन जमिनीकडे पाहत होता. अश्विन महिना चालू झाला. थंडी चालू झाली होती. श्री स्वामी समर्थ मणूर मार्गे चितापूर या गावी निघाले. बरोबर चोळप्पा होता. श्री स्वामी म्हणाले, चोळ्या, मणूरच्या वाटेत काटे आहेत रे, आपण दुसऱ्या मार्गाने जाऊया.
कारण परमात्मा श्री स्वामी समर्थांपुढे काय घडणार आहे याची जाणीव होती. चोळप्पास श्री स्वामींच्या बोलण्याचा अर्थबोधच झाला नाही व त्याने मनूरच्याच मार्गे जाऊ असा हट्ट धरला. श्री स्वामी समर्थांच्या करुणामय नेत्रात अश्रू तराळलेच. चोळप्पांच्या ध्यानीही नव्हते. परमात्म्यानेच ठरवलेली नियती प्रत्यक्ष त्याच्या प्रयत्नानेही बदलण्यास तयार नव्हती. दुसऱ्या दिवशी श्री स्वामी समर्थ बरोबरच्या सेवेकरी व चोळप्पांबरोबर वाडीला आले. त्या दिवशी संध्याकाळी चोळप्पास कॉलरा झाला. त्याची तब्येत बिघडू लागली आणि वेळ आली होती. करुणाकर श्री स्वामींनी हातातील कढे काढून चोळप्पाकडे फेकले व म्हणाले, ह्याच्यावर बसून राहा. चोळप्पाला यातील गर्भितार्थ समजला नाही. त्याने ते कडे स्वामींकडे परत दिले. त्याला हे कळले नाही की स्वामी समर्थांच्या सांगण्याप्रमाणे कड्यावर बसून जर राहिला असता तर पटकीची बाधा थांबून बरा झाला असता. देवी व पटकीच्या साथीने कहर केला होता. त्याला नियंत्रणात आणण्यासाठी श्री स्वामी समर्थ म्हणाले, आता देवीला उशीच घेऊन निसतो. भक्त कल्याणार्थ श्री स्वामींनी चोळप्पाचा ज्वर स्वतःवर घेतला. चोळप्पा आता हगवणीने हैराण झाला होता. त्याला उचलून जवळील मारुतीच्या कट्ट्यावर ठेवण्यात आले. या प्रसंगी नानासाहेब देशपांडे केचकर तेथे आले होते. घडणारा प्रकार पाहत होते. श्री स्वामी समर्थ चोळप्पावरील प्रेमापायी त्याचा आजार स्वतःवर घेत आहेत हे त्यांच्या लक्षात आले. श्री स्वामींनी ही लीला नानासाहेबांना रुचली नाही. ते भयभीत झाले. त्यांनी स्वामींची मनधरणी चालू केली व जवळजवळ श्री स्वामींची मर्जी नसतानाच त्यांना आपल्या बग्गीत घालून अक्कलकोटला प्रयाण केले. श्री स्वामी समर्थ कृपा सावलीचे संरक्षक अक्कलकोटला निघून जाताच चोळप्पाचे निधन झाले. परमात्म्याच्या एकनिष्ठ भक्त काळाच्या पडद्याआड गेला व आपल्या मेरू पर्वताखालील स्थानी परतला. चोळप्पाच्या निधनाचे वृत्त अक्कलकोटला पोहोचताच सर्वांनाच धक्का बसला. श्री स्वामी समर्थांच्या अतिप्रिय लीला सहचराच्या जाण्याने श्री स्वामीही काही बोलत नव्हते. चोळप्पांची विधवा पत्नी श्री स्वामी समर्थांच्या दर्शनास आली व रडून श्री स्वामींना विचारू लागली, आपण असताना सुद्धा असे कसे झाले? हे विचारताच चोळप्पांच्या पत्नी श्री स्वामी समर्थांनी करदर्शन दिले. त्यात तिला तिचा नवरा दृष्टीस पडला. याचा अर्थ आपल्या परमप्रिय भक्तश्रेष्ठ चोळप्पास श्री स्वामी समर्थांनी त्याच्या गुणदोषांसकट सम्मिलित करून घेतले होते. श्री स्वामी समर्थांनी त्यांच्या शब्दानुसार खरोखरीच त्यांच्या प्रिय चोळ्यास आपणा आधी गुफेत पाठवले होते. राणीसाहेबांनी श्री स्वामी समर्थांना आपण उदास का आहात असे विचारताच श्री स्वामी समर्थ उत्तरले, काय करू, चोळ्याची संगत सुटली. आमचे 7 जन्मांचे पितापुत्रांचे नाते तुटल्यासारखे झाले आहे. तो वियोग आता आम्हाला सहन होत नाही. चोळ्या वाचून आता कोणास लीला दाखवू, म्हणून आम्हीही आता लवकरच जाऊ. सगळे सोयरे नाती गोती कोणीच कोणाची नाही.
काशीक्षेत्री बहिरेशास्त्री राहायचे. ते अत्यंत अत्यंत विद्वान व ज्योतिषी होते. त्यांच्या विवाहानंतर बऱ्याच वर्षांनी त्यांना पुत्रप्राप्ती झाली. मुलाच्या जन्मामुळे सर्व कुटुंबास आनंद झाला. स्वतः उत्तम फलज्योतिष जाणत असल्यामुळे बहिरेशास्त्रींनी मुलाची कुंडली मांडली. परंतु कुंडलीचा निष्कर्ष पाहताच बहिरेशास्त्री अत्यंत चिंताक्रांत झाले. उतारवयात मोठ्या मुश्किलीने जन्माला आलेला त्यांचा पुत्र अल्पायुषी होता. त्याच्या बालवयातच एका विशिष्ट जन्मनक्षत्रावर त्याचा मृत्यू बहिरेशास्त्रींना अटळ दिसत होता. त्यांच्या आनंदाला गालबोट लागले होते. परंतु बहिरेशास्त्री हातावर हात ठेवून बसणाऱ्यांपैकी नव्हते. चिंतातूर बहिरेशास्त्रींनी काशीतच त्याच्यावर काही उपाय मिळतो का याची चौकशी चालू केली. गंगेच्या किनाऱ्यावर त्यांची भेट एका सत्पुरुषाशी झाली. बहिरेशास्त्रींनी आपली व्यथा व चिंता त्या सत्पुरुषास बोलून दाखवली. त्या सत्पुरुषांनी मुलाची पत्रिका मागितली व पाहून म्हणाले की निव्वळ ईश्वरी कृपा झाली तरच निसर्ग नियमात परिवर्तन होईल, अन्यथा या मुलाचा बालवयातील मृत्यू अटळ आहे. जर एखाद्या अवतारित महात्म्याचे यास दर्शन झाले तर हा पुत्र आयुष्यमान होण्याची शक्यता आहे. बहिरेशास्त्रींनी या कलियुगात असा महात्मा कुठे भेटेल अशी पृच्छा केली. ते सत्पुरुष म्हणाले की तुझे भाग्य थोर आहे. या कलियुगात महाराष्ट्र प्रांतात अक्कलकोट येथे परमात्मा परब्रह्म प्रत्यक्ष सगुण स्वरूपात अवतरले आहेत. त्यांचे सहकुटुंब दर्शन घेऊन सेवा करावी. बहिरेशास्त्रींना आशेचा किरण दिसू लागला, कारण पत्रिकेतील तात्पर्याप्रमाणे मुलाची मुंजसुद्धा होणार नाही असे दिसत होते. घरी परतून बहिरेशास्त्रींनी आपल्या कुटुंबास गंगेवर घडलेला प्रसंग व सत्पुरुषाने सुचवलेला उपाय कथन केला. त्या माऊलीलाही कसेही करून आपला मुलगा दीर्घायुषी व्हावा असेच वाटत होते. तिनेही अनुमती दिली व सर्व बहिरे कुटुंब अक्कलकोटला पोहोचले. अक्कलकोट हे गाव काशीपासून खूपच दूर असल्याने बहिरेशास्त्रींना अगदीच नवखे होते. पण अक्कलकोटात त्यांची गाठ नारायण हर्डीकरांची पडली. हर्डीकरांनी बहिरेशास्त्री व त्यांच्या कुटुंबाची व्यवस्था आपल्या वाड्यात केली. वेळ आली होती. दुसऱ्या दिवशी स्नानसंध्या आटोपून बहिरेशास्त्री आपल्या पत्नी व मुलाबरोबर अन्य कुटुंबीय मंडळीस घेऊन श्री स्वामी समर्थांच्या दर्शनास गेले. श्री स्वामी वटवृक्षाखाली विराजमान होते. बहिरेशास्त्रींनी श्री स्वामी समर्थांचे दर्शन घेतले व मुलास श्री स्वामींच्या पायावर घातला. मनात एकच प्रार्थना होती की हे परमात्मा, आता तूच ह्या लेकराला तार. श्री स्वामी समर्थ निर्विकार बसले होते. त्यांनी जवळ असलेली गुरुचरित्राची पोथी बहिरेशास्त्रींच्या हातात टाकली. श्री स्वामींनी मुलास व सर्व कुटुंबियास आशीर्वाद दिला. श्री स्वामी समर्थांनी बहिरेशास्त्रींना गुरुचरित्र वाचण्याचे सूचित केले होते. सर्वजण आनंदाने हर्डीकरांच्या वाड्यात परतले. बहिरेशास्त्रींनी दुसऱ्या दिवशीपासून उत्तम मुहूर्त पाहून श्री गुरुचरित्राचे पारायण चालू केले.
शास्त्रीबुवांच्या ज्योतिष गणनेनुसार आजपासून चौथ्या दिवशी नक्षत्र बदलाचे वेळी मुलाच्या प्राणावर संकट होते व अटळ होते. श्री स्वामी समर्थ बेहरेशास्त्रींच्या पारायणाच्या वेळी रोज हर्डीकरांच्या वाड्यावर येऊन बसत असत. बेहरेशास्त्रींना मोठा धीर येत असे. श्री स्वामींच्या सान्निध्याने पारायणाचा चौथा दिवस उजाडला. घरातील सर्वांनाच व हर्डीकरांनाही मुलावरील संकटाची कल्पना असल्याने सर्वच हवालदिल झाले होते. श्री स्वामी समर्थांचे हर्डीकरांच्या वाड्यात आगमन झाले. श्री स्वामींनी बेहरेशास्त्रींना विचारले, काय बुवा, पारायण करणार ना? बेहरेशास्त्रींनी आज्ञाप्रमाण असे उत्तर देऊन पारायणास सुरुवात केली. वेळ आली होती. मुलाच्या मृत्यूची घटका भरत आली. पारायण चालू असताना मुलगा अचानक मूर्छित होऊन धाडकन जमिनीवर पडला. उपस्थित सर्वांना पूर्वकल्पना असल्याने एकच धावपळ उडाली. श्री स्वामी समर्थ तिथेच उपस्थित होते. त्यांनी शांतपणे ताबडतोब तीळ आणा अशी आज्ञा दिली. स्वामींच्या तोंडून तिळाचे नाव ऐकताच सगळ्यांची तोंडे काळवंडली. स्वामींनी आज्ञा दिली, शर्करायुक्त तीळ मुलास खाण्यास द्यावे. त्यानुसार तीळ आणून साखरेस घोळून मुलाच्या मुखात घातले आणि विस्मयकारकरित्या मृत्यूची घटिका टळून मुलगा सावध झाला व उठून बसला. बेहरेशास्त्रींच्या मुलाचे काय होते हे बघण्यास हर्डीकर वाड्यात तौबा गर्दी उसळली होती. शास्त्रीबुवांचा मुलगा वाचल्याने आनंदोत्सव सुरू झाला. मार्कंडेयाची गोष्ट स्वामींनी 19व्या शतकात अक्कलकोटात पुन्हा घडवून दाखवली होती. जमलेल्या सर्वच जणांनी श्री स्वामी समर्थांचा जय जयकार केला. बेहरेशास्त्रींनी श्री स्वामी समर्थांची षोडोपचारे पूजा करून ब्राह्मण भोजनाचा मोठा कार्यक्रम केला. बेहरेशास्त्रीनंतर मोठ्या आनंदाने सर्व कुटुंबांस घेऊन काशीस रवाना झाले. धन्यवाद. भाग 60वा समाप्त. नमस्कार. कथा या चॅनेलवरती आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. हिरण्यगर्भ एक कादंबरी. कथा ब्रह्मांड नायकाची श्री स्वामी समर्थांची. मागील 60 भाग आपण श्री स्वामी समर्थांचे चरित्र ऐकत आहोत. आपल्या सर्वांना हे चरित्र ऐकण्यास कसे वाटले हे मला कमेंट्समधून नक्की कळवा. आणि आपल्यापैकी कोणी कथालेखक असतील, कोणाकडे काही चांगल्या कथा असतील तर त्या मला माझ्या ईमेल ॲड्रेसवरती पाठवाव्यात. निवडक कथांना माझ्या चॅनलवरती प्रसिद्धी दिली जाईल. माझा ईमेल ॲड्रेस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. आपल्याला या कथा ऐकण्यास आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. भाग 61वा.
बापूराव विनायक मूळचे मंगळवेढ्याचे, परंतु नोकरीच्या निमित्ताने सातारा येथे स्थायिक झाले होते. त्यांच्या मुलाचे नाव सीताराम. छोट्या सीतारामची आई म्हणजेच बापूरावांची पत्नी सीतारामच्या लहानपणीच वारली. सीताराम आईच्या प्रेमाला वंचित झाला. पुढे बापूरावांनी परत विवाह केला व सीतारामास नवी आई मिळाली. परंतु या सावत्र आईने सीतारामचा छळच चालू केला. त्याला उपाशी ठेवणे, कधी शिळेपाके खाऊ घालणे, प्रसंगी वाटेल तसे बोलणे या प्रकारांमुळे छोट्या सीतारामच्या कोवळ्या मनावर परिणाम होऊ लागला. तो दूर एकांतात कुठेतरी जाऊन मनसोक्त रडत असे. सावत्राईच्या छळापोटी पुढे छोट्या सीतारामने राम राम या दोन शब्दांशिवाय काही बोलणेही सोडून दिले. त्याला रामनामाचे पूर्ण वेड लागले. सावत्राईने दूर केलेल्या सीतारामास रामाने मात्र दूर केले नाही. वेळ आली होती. आता सीताराम 12 वर्षांचा झाला होता. एके दिवशी घर सोडून पळाला. पूर्वजन्मी मेरू पर्वताखाली तपश्चर्या करणारा हा योगी सीताराम आत्मा आता आपोआपच परब्रह्माच्या निवासाकडे म्हणजे अक्कलकोटला खेचला गेला. श्री स्वामी समर्थांना सीतारामला पाहून अतिशय आनंद झाला. आता सीताराम आपल्या खऱ्या आईजवळ पोहोचला होता. योगीराज श्री स्वामींनी सीतारामला आपल्याजवळ ठेवून घेतले. सीतारामच्या चिमुकल्या हृदयात आनंद मावेना. बाल सीतारामने श्री स्वामी समर्थांची सेवा करण्यास सुरुवात केली. त्याच्या मोकळ्या, स्वच्छ व निर्मळ मनात श्री स्वामींविषयी ओतप्रोत प्रेम भरले होते. श्री स्वामींनी आज्ञा दिली तरच खावे, आज्ञा दिली तरच प्यावे, नाहीतर तासनतास फक्त श्री स्वामी समर्थांसमोर बसून राहावे अशी त्याची दिनचर्या होती. पुढच्या काही वर्षात श्री स्वामींनी सीतारामला योगाभ्यासात निष्णात करून अत्यंत दुर्लभ कृपाही केली. सीतारामला श्री स्वामी समर्थांनी आता आपल्यासारखाच करून सोडला होता. प्रवर्तितो दीप इत प्रदीप्त अशी आता सीतारामची अवस्था झाली होती. एके दिवशी अचानक श्री स्वामी समर्थांनी सीतारामला जवळ बोलवले आणि प्रेमाने त्याच्या मस्तकाचे अवघ्राण केले. सीताराम आता उन्मनी अवस्थेतील योगी होता. श्री स्वामी सीतारामला म्हणाले, अरे तू जा आता, तुझे काम झाले आहे. जेथून आलास तिथेच जा व तिथेच राहा. श्री स्वामी समर्थांची आज्ञा घेऊन कृतकृत्य झालेला सीताराम परत आला मंगळवेढ्याला. मंगळवेढ्यात रोज दुपारची वेळ झाली की सीताराम कोणाच्याही दारी उभा राहून भिक्षा मागू लागला. मिळाली तर खात असे, बाकी वेळ आपला देह सर्वस्वी प्रारब्धावर सोडून स्मशानात जाऊन आरामात पडून परमात्म्याच्या विराट स्वरूपाचे ध्यान करीत असे.
सर्वजण त्याला वेडा सीत्या म्हणून ओळखू लागले. परंतु वेडा सीत्याला हे जगच वेडे आहे हे पूर्ण माहीत होते. उन्मनी अवस्थेतील सीताराम चित्ताच्या सकल वृत्तींचा उपरम करून चित्ताच्याही पलीकडे जाऊन वृत्तिशून्य योगेश्वर बनला होता. सीतारामसमोर कोणी मनुष्य येण्याचा अवकाश. त्याचे सर्व चरित्र सीतारामचे डोळ्यासमोर उभे राही. येणाऱ्या माणसाच्या मनातील अंतर्भागात साचलेले विचारस्पंदनही त्याला क्षणात कळत. एके दिवशी सीताराम स्मशानात आत्मानंदात पडून असताना अचानक श्री स्वामी समर्थांची स्वारी तेथे आली. परमात्मा श्री स्वामींना बघून सीतारामचे हृदय अत्यंत आनंदाने उचंबळून आले. दोघे गुरुशिष्य स्मशानातील एका मोठ्या झाडाखाली बसून वार्तालाप करू लागले. योगीराज श्री स्वामींनी सीतारामाला विचारले, सीत्या, तुला माहीत आहे ना तुझ्या जन्माचे इप्सित काय आहे? सीतारामने उत्तर दिले, होय स्वामी, मला पूर्णपणे ठाऊक आहे. आपणास मानस सरोवरी दिलेली ओंकार साधना चालू आहे. श्री स्वामी प्रसन्नतेने हसले व म्हणाले, सीत्या, पुढची 40 वर्षे या मंगळवेढ्यात राहून सामान्य जनांना, ज्यांची अवस्था घरात दिवा आणि दारात धडपडतो अशी झाली आहे, त्यांना मार्गदर्शन करून सन्मार्गाला लाव. सीतारामला कळले होते की स्वामी समर्थ लोकांना त्यांच्यामधील आत्मारामाची जाणीव करून देण्याचे कार्य त्याच्यावर सोपवत आहेत. सीतारामने श्री स्वामी समर्थांना आज्ञाप्रमाण असे वचन दिले व श्री स्वामी समर्थ गुप्त झाले. श्री स्वामी समर्थ चोळप्पांच्या निर्वाणानंतर खूपच अंतर्मुख असत. त्यातच त्यांचे लाडके स्वामीसुतही योगीराज श्री स्वामींना सोडून गेलेले होते. श्री स्वामींनी हिंडणे फिरणेही कमी केले होते. अक्कलकोटला श्री स्वामींच्या निवासाजवळ जंगम लोकांचा एक मठ होता. त्या मठाच्या शेजारी एक लिंगायत साधूची समाधी होती. आज स्वामींना वेगळीच लहर आली होती. जंगमांच्या मठातील त्या समाधीसमोर पलंग टाकून श्री स्वामी समर्थांची स्वारी पहुडली होती. बरोबर ठाकूरदास बुवा व बावडेकर पुराणिकही होते. ठाकूरदास बुवांनी आपल्या रसाळ वाणीने तिथेच श्री स्वामींसमोर कीर्तन केले. अचानक श्री स्वामींनी पुराणिक बुवांना हाक मारली व म्हणाले, आत्ताच्या आत्ता जा व 10 5च्या टोपल्या गोवऱ्या घेऊन ये. श्री स्वामींची ही आज्ञा ऐकताच पुराणिक बुवा चपापले. परंतु श्री स्वामींची करडी नजर पाहून गोवऱ्या आणण्यास निघाले. थोड्याच वेळात पुराणिक बुवांनी तेथे गोवऱ्यांचा ढीग आणून घातला. श्री स्वामींना तो पुरेसा वाटला नाही म्हणून इतर सेवेकऱ्यांना अजून गोवऱ्या आणायची आज्ञा झाली. नंतर श्री स्वामींनी सांगितले, त्या समोर दिसणाऱ्या समाधीवर जी महादेवाची पिंड आहे तिच्यावर आता गोवऱ्या व्यवस्थित रचा. सगळ्यांचा निरुपाय होता. श्री स्वामींच्या हुकुमानुसार सर्व गोवऱ्यांचा ढीग शिवपिंडीवर रचण्यात आला. पुढचा हुकूम सुटला, जाओ अभी के अभी तूप लेके आओ.
ताबडतोब एक मण तूप आणण्यात आले. तूप आणताच ते सर्व गोवऱ्यांवर ओतण्यास सांगितले. नंतर दर्शनास आलेल्या सर्वजणांनी श्री स्वामींच्या समोर ठेवलेले नारळ, खारका व इतर सुकामेवाही श्री स्वामी समर्थांनी स्वहस्ते त्या शिवलिंगावरील ढिगावर घातला व अग्नी दिला. हा हा म्हणता अग्नीच्या ज्वाळा भडकल्या. आज श्री स्वामी समर्थ काय करताहेत हे कुणासही कळत नव्हते. श्री स्वामी स्वस्थपणे पलंगावर पडून त्या अग्नीचे तांडव पाहत होते. अक्कलकोट गावात बातमी पसरली की जंगम साधूंच्या समाधीत व त्यातील शिवलिंगास श्री स्वामींनी अग्नीच्या स्वाधीन केले. हजारो लोक जमा झाले. आपल्या सद्गुरूंची समाधी व त्यावरील शिवलिंग श्री स्वामी समर्थ जाळून टाकताहेत हे समजल्यावर जंगम लोक मोठ्या संख्येने गोळा झाले. त्यांनी गडबड सुरू केली. त्यांना श्री स्वामी समर्थांना जाब विचारायचा होता, परंतु जाब विचारण्यासाठी आलेल्या जंगम लोकांची जबानच बंद झाली. ओठांची हालचाल होत होती, परंतु शब्द उमटत नव्हते. सजीव असतानाही निर्जीव व्हायची कळा प्राप्त झाली. सर्वांची दृष्टी समोरच्या धगधगत्या आगीकडे लागली होती. आपल्या गुरूंबरोबरच आपलीही समाधी इथेच नाही ना होणार असे वाटू लागले. केविलवाण्या दृष्टीने ते सर्वजण श्री स्वामी समर्थांकडे पाहत होते. श्री स्वामी हसले व जोरात त्या सर्वांवर ओरडले, जाओ यहाँ से. एवढे श्री स्वामींचे शब्द ऐकताच जंगम मंडळी पळू लागली. काही तासानंतर अग्नी शांत झाल्यावर श्री स्वामींनी भुजंग या सेवेकऱ्यास ती समाधी साफ करण्यास सांगितली. लोकांना वाटले होते की शिवलिंग अग्नीच्या प्रभावाने भंग झाले, परंतु काय आश्चर्य, समाधी साफ करून पाण्याने धुताच शिवलिंग पूर्वीपेक्षाही जास्ती तेजाने उजळू लागले. श्री स्वामी समर्थांची करणीच अशी विपरीत असायची. श्री स्वामींच्या अंतरंगातील प्रिय शिष्य बाळप्पास आता कळून चुकले होते की श्री स्वामींच्या विपरीत करणीमागे त्यांचे काहीतरी निगूढ हेतू असलाच पाहिजे. श्री स्वामी कोणत्याही गोष्टी कृती करून नेहमी सुचवत असत. बाळप्पा विचार करू लागले की नामस्वरूपात्मक जगात शेवटी सर्वांचाच होम होतो किंवा करावा लागतो, असे तर श्री स्वामींना सुचवायचे होते का? का आपली भौतिक देहातील जीवनयात्रा मूळच्या तेजरूपात विलीन होणार आहे हे सुचवायचे आहे? विचार करून बाळप्पास आता रडू आवरेनासे झाले. श्री स्वामी समर्थांनी आता आपल्या निर्णयाची दुःख दुश्चिन्ह दाखवण्यास सुरुवात केली होती. श्री स्वामी जवळील लोकांना व अंतरंगातील शिष्यांना आता श्री स्वामी अधिकाधिकच अंतर्मुख होऊ लागल्याचे पूर्ण जाणवत होते. बेचैनी वाढू लागली होती. श्री स्वामींनी ज्यासाठी ही पंचभौतिक देहाची खोळ धारण केली होती ती आता त्यांना जड वाटू लागल्याचेही कळत होते.
2-4 दिवसांनी श्री स्वामी उठले व शेजारील सलगर गावाच्या कब्रस्तानात जाऊन निजले. काय सुचवीत होते ते श्री स्वामी समर्थ? दुसरे दिवशी गावच्या कब्रस्तानाच्या पलीकडे सर्राट्यांच्या काट्यात स्वामी जाऊन बसले. तेथेही लोकांनी त्यांचा पिच्छा सोडला नाही. परंतु ह्यावेळेस दर्शनास येणाऱ्या लोकांस सर्राट्यांच्या काट्यावरून येताना पायास काटे टोचून बोचणाऱ्या लोकांना पाहून श्री स्वामीस वाटत तर नसेल की षडविकारांच्या काट्यांची माळ गळ्यात घालून मिरवणाऱ्या लोकांना सर्राट्यांचे काटे बोचावेत? हे सारेच गूढ होते. बाळप्पांचे मन मूकपणे आक्रंदत असे आणि वेळ मात्र येणार होती. भाग 61वा समाप्त. धन्यवाद.